नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात पीठ व तुपाचा साटा न वापरता किंवा कडकडीत तुपाचं मोहनसुद्धा न वापरता खारीसारखीच खुसखुशीत आणि भरपूर लेअर्सची कचोरी कशी बनवायची. याच्या स्टफिंगसाठी सुरुवातीला बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी कुकरमध्ये 3 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. यामध्ये फक्त अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत पीठसुद्धा मळून घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ किंवा 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा वापरू शकता. थोडंसं मीठ घातलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये गरम तुपाचं मोहन वापरायचं नाही. तर इथे मी पाव कपला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. हे वितळवून घेतलेलं तूप आहे पण गरम नाही. तर 2 कप आपण मैदा घेतलेला होता, त्यासाठी पाव कपपेक्षा थोडंसं कमी वितळवलेलं तूप घेतलेलं आहे. चमच्याने घेणार असाल तर 3 चमचे वितळवून घेतलेलं तूप घेऊ शकता. मैद्यामध्ये हे तूप घेतलेलं आहे. मैदा चांगला चोळून घेतलेला आहे. सगळ्या मैद्याला तूप अगदी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे आपल्याला थोडंसं मऊ मळून घ्यायचं आहे. पुरीसारखं जास्त घट्टसुद्धा मळायचं नाही किंवा चपाती बनवण्यासाठी जशी मऊ कणिक भिजवून घेतो तशीसुद्धा जास्त मऊ भिजवायची नाही. तर 1 कप मी पाणी घेतलेलं होतं, थोडं थोडं पाणी घालत साधारण अशी कणिक भिजवून घेतली. आता ही मैद्याची कणिक आहे, लगेचच सुकली जाते, त्यामुळे शक्यतो ओलं कापड यावरती ठेवायचं. 1 कप पाणी घेतलेलं होतं, फक्त 2 चमचे पाणी उरलेलं आहे. 10 मिनिटे कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे, तोपर्यंत भाजीसुद्धा बनवून घेऊयात. कमी मेहनत आणि कमी वेळेमध्ये आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर त्यासाठी चॉपरमध्ये हा सगळा मसाला काढून घेतलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. चॉपरमध्येच हे आपल्याला अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. यासाठी कांदा वेगळा बारीक चिरून ठेवायची गरज नाही किंवा आलं लसणाची पेस्ट वेगळी करायची काही गरज लागत नाही. तर हे पहा, मस्त हे बारीक झालेलं आहे. 3 शिट्ट्यानंतर बटाटा थोडासा थंड करून घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतली. हा बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे किंवा किसून सुद्धा घेऊ शकता. बटाट्यामध्ये सुद्धा अजिबात जास्त ओलसरपणा नाही. तुम्हाला अंदाज येतच असेल बटाटा आपण कितपत शिजवून घेतलाय. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली. हे चांगलं तडतडल्यानंतर बारीक वाटून घेतलेला मसाला सगळा काढून घेतला. यामध्ये कांदा, आलं, लसूण आहे, यांचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. त्यासाठी मंद आचेवरच सतत हलवत एक 5 ते 6 मिनिटे चांगलं हे तेलावरती परतून घ्यायचं. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा यामध्येच घालायचं. हा मसाला तेल सुटेपर्यंत मंद आचेवरच थोडा वेळ परतून घ्यायचा.
तेल सुटल्यानंतर लगेचच यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा ॲड केला. आता हे सगळं चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. मसाल्यामध्येच पाव चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, याऐवजी चाट मसालासुद्धा वापरू शकता. कचोरीचं स्टफिंग आहे त्यामुळे लाल तिखट, आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरावा लागतो. यातली जी भाजी असते ना ती थोडीशी आंबट, गोड, तिखट, मस्त चटपटीत असते. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर यावरती घेतली, पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस बंद केलेला आहे, भाजी थंड करून घ्यायची. कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. या वेळेमध्ये कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त आता मऊ झालेली आहे. लेयर्सवाली आपण कचोरी बनवतोय त्यामुळे हे आपल्याला अगदी पातळ असं लाटून घ्यायचं आहे. म्हणूनच ही मैद्याची कणिक व्यवस्थित भिजली गेली ना लाटताना ते आकसत नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढं पातळ लाटून घेता येतं. याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि याचा गोळा बनवून घेतला. मागे सांगितल्याप्रमाणे पीठ तुपाचा साठा आपण यासाठी वापरणार नाही, तर त्याऐवजी आपल्याला फक्त कॉर्नफ्लॉवर वापरायचे. किचन ओट्यावरतीच हे लाटून घ्यावं लागेल कारण खूप पातळ लाटून घ्यायचे. तर स्वच्छ करून घेतलेल्या ओट्यावरती कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि हे पातळ लाटून घ्यायचं. हे पहा, लाटणं असं फिरवत जायचं म्हणजे आपोआपच हे पातळ लाटलं जातं. पीठ व्यवस्थित भिजलं गेलं असल्यामुळे लाटताना अजिबात आकसत नाही. फक्त एकच काळजी घ्यायची, कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित पसरून घ्यायचं म्हणजे हे खाली चिकटणार नाही. तर हे पहा, इतकं हे पातळ लाटून घेतलेलं आहे. जितकी याची जाडी कमी असेल तितक्या लेयर्स नाजूक येतील. तळल्यानंतर आतमध्ये कच्ची राहणार नाही, मस्त खुसखुशीत बनेल. आता पुन्हा यावरती मी कॉर्नफ्लॉवरच घेतलेला आहे, व्यवस्थित पसरून घेतलं. आता या पद्धतीने याचा एक रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. पण रोल कसा करायचा, आतमध्ये अजिबात जागा शिल्लक ठेवायची नाही, म्हणजे लेयर्स एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या गेल्या पाहिजेत. या पद्धतीने सगळ्या बाजूंनी हलक्या हाताने दाबत दाबत याचा रोल करून घ्यायचा. लांब हे लाटून घेतलेलं आहे त्यामुळे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्यानंतरच याचा रोल करून घ्यायचा. शेवटचं टोक राहिल्यानंतर यालाच थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ही शेवटची जी कडा आहे ना ती रोलला व्यवस्थित चिकटवून घ्यायची, म्हणजे लेयर्स अजिबात वेगळ्या होत नाहीत. लाटताना खूप सोपं पडतं. कचोरी तळताना सुद्धा भाजी कुठून बाहेर यायची मग शक्यता राहत नाही. शेवटची कडा रोलला व्यवस्थित चिकटण्यासाठी पाण्याचं बोट घेऊन या पद्धतीने चिकटवून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा थोडंसं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि हा रोल 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचा. तर हे पहा, लेयर्सवाली कचोरी तर तयार होणार आहे, पण यासाठी आपण तूप आणि पिठाचा साठा वापरला नाही. यासाठी साठा न वापरल्यामुळे दोन फायदे मिळाले. एक तर तुपाचं प्रमाण कमी झालं, कारण साठा बनवताना तूप खूप जास्त घालावं लागतं. फक्त मैद्यामध्ये आपण तेवढंच तूप वापरलेलं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, साठा लावलेला नसल्यामुळे कचोरी तेलसुद्धा जास्त पिणार नाही. रोल बनवून घेतल्यानंतर याचे काप करून घ्यायचे आहेत. प्लेनवाल्या सुरीने कट करून घेतलं तर याच्या लेयर्स दबल्या जात नाहीत. दोन बोटांचं अंतर घेऊन हे कट करून घ्यायचे, कारण हे आपल्याला थोडंसं मोठं लाटून घ्यायचे. हळूहळू सुरीने कट करत जायचं म्हणजे लेयर्स अजिबात दबल्या जात नाहीत, एकमेकांना चिकटून राहत नाहीत आणि त्यामुळे कचोरीला वरच्या बाजूला लेयर्ससुद्धा छान दिसतात.
तर हे पहा, मस्त याला लेयर्स आलेले आहेत. तर या पद्धतीने सगळे याचे काप करून घ्यायचे. तर याच्या लेयर्स बनवण्यासाठी आपण साट्याचा वापर केला नाही किंवा एक एक चपाती लाटून एकमेकांवरती ठेवायची गरज लागली नाही. त्या पद्धतीमध्ये थोडासा जास्त वेळ लागतो. हे आपण कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये रोल बनवलेला आहे. किचन ओट्यावरतीच थोडासा कॉर्नफ्लॉवर घेऊन हा गोळा घेतला. अंगठ्याची जी खालची बाजू असते ना त्याने हे प्रेस करून घेतलं. याने काय होतं, याच्या ज्या लेयर्स असतात ना त्या बरोबर मध्ये राहतात. तर हे पहा, या ज्या लेयर्स आहेत ना त्या बरोबर सेंटरला राहिलेल्या आहेत. हे सेंटरला राहिल्यामुळे काय होतं, कचोरीच्या वरच्या बाजूला या लेयर्ससुद्धा छान दिसतात. कॉर्नफ्लॉवर्स टाकायचं आणि हे व्यवस्थित लाटून घ्यायचं. पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना एकच काळजी घ्यायची, या लेयर्स बरोबर सेंटरला असायला पाहिजेत. त्यामुळे शक्यतो कडेकडेने लाटून घ्यायचं आणि एकसारखी पुरी करून घ्यायची. तर हे पहा, साधारण इतकं मोठं हे लाटून घेतलेलं आहे. शक्यतो पातळच लाटून घ्यायचं, जाड ठेवायचं नाही, म्हणजे तेलामध्ये तळताना कच्चं राहत नाही. लेयर्ससुद्धा सगळ्या छान तळल्या जातात. लाटून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता यावरती मस्त लेयर्स दिसत आहेत. भाजीसुद्धा आता थंड झालेली आहे. 1 ते 2 चमचे ही भाजी बरोबर मध्यभागी घेतली. भाजीसुद्धा यामध्ये भरपूर स्टफ करून घेता येते. आता आपण मोदकाची जशी पारी करतो ना तसं फक्त हे जुळवून घ्यायचं. या पद्धतीने याचं वरचं टोक असं एकत्र आणायचं. हवं तर याचा थोडासा वरचा भाग काढू शकता किंवा थोडंसं पाण्याचा हात घेऊन हे चिकटून देऊ शकता. तर हे वर आलेलं टोक आहे ना, थोडासा पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित चिकटवून द्यायचं, म्हणजे तेलामध्ये या लेयर्स अजिबात वेगळ्या होणार नाहीत, भाजीसुद्धा बाहेर येणार नाही. मैदा आहे त्यामुळे पटकन चिकटलं जातं. हलक्या हाताने याचा गोळा बनवून घेतला आणि इथे आपली कचोरी बनवून तयार झालेली आहे. लेयर्ससुद्धा बरोबर मधोमध आलेले आहेत. तर या पद्धतीने सगळी कचोरी बनवून घ्यायची. या पद्धतीने सगळ्या या गोळ्यांच्या कचोरी एकदाच बनवून ठेवू शकता किंवा 3-4 कचोरी झाल्यानंतर तेलामध्ये तळून घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे यासाठी कॉर्नफ्लॉवरसुद्धा जास्त लागत नाही, फक्त अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर पुरेसा आहे. हे तळून घेण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल जास्त गरम आपल्याला करायचं नाही आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. सगळ्या कचोरी बनवून झाल्यानंतर तेल थोडंसं गरम करून घेतलं. एका वेळी 2 किंवा 3 कचोरी कढईमध्ये घ्यायच्या. कढई जर मोठी असेल तर 4 किंवा 5 सुद्धा घेऊ शकता. लगेचच याला झारा लावायचा नाही. तेलामध्ये बुडबुडे आले ना, पळीच्या साह्याने या पद्धतीने याच्यावरती तेल शिंपडत राहायचं. यामुळे काय होतं, याच्या ज्या वरच्या लेयर्स आहेत ना त्या वेगळ्या व्हायला सुरुवात होते. तेलसुद्धा लेयर्सच्या आतपर्यंत जातं आणि आतपर्यंत लेयर्स व्यवस्थित तळल्या जातात आणि त्यामुळेच या कचोरी खुसखुशीत व्हायला खूप मदत होते. लेयर्स एकदा याला सुटल्या की झाऱ्याच्या साह्याने सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत कचोरी तळून घ्यायची. या रंगावरती आल्यानंतर काढून घ्यायच्या. तर हे पहा, याच्यावरती मस्त लेयर्स दिसत आहेत.
तर या पद्धतीने 2 किंवा 3 कढईमध्ये या कचोरी घेऊन व्यवस्थित तळून घ्यायच्या. कडकडीत गरम केलेल्या तेलामध्ये कचोरी जर तळून घेतली तर यावरती जास्त फोड आल्यासारखे दिसतात, लेअर्ससुद्धा चांगल्या दिसत नाहीत. त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कडकडीत नसणाऱ्या तेलामध्येच हे आपल्याला तळून घ्यायचे. तर सगळ्या कचोरी तळून झालेल्या आहेत, थोड्याशा या थंड झालेल्या आहेत. आणि हे पहा, प्रत्येक कचोरीला मस्त लेअर्स आलेले आहेत. 2 वाटी आपण मैदा वापरलेला होता, यामध्ये 10 कचोरी बनवून तयार होतात. गरमागरम यातल्या थोड्या कचोरी माझ्या मुलांनी खाल्लेल्या आहेत. तर या थंड पावसाळ्यात कमी मेहनत कमी वेळेमध्ये साटा न वापरता अतिशय सोप्या पद्धतीने या लेअर्सवाल्या कचोऱ्या नक्की बनवून पहा. 100% खारीसारख्याच खुसखुशीत बनतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.